या कार्यक्रमाचे संयोजन समितीतील सन्मान्य सदस्य लोकनेते स्वर्गीय ब्रह्मानंद मोरे समाजसेवा प्रतिष्ठान जिल्हा सोलापूरच्या वतीने आपलं योगदान इथं दिलं जात आहे. आधार दुःखितांचे होतात हात ज्यांचे, सेवेत धर्म आहे सेवेत तीर्थ ज्यांचे, सहवास ईश्वराचा ज्याला वनात नाही आणि हृदयात देव आहे कुणी अनाथ नाही, या भावनेतून या सोहळ्याचं आयोजन केले जाते. चेंबर ऑफ कॉमर्सचे अध्यक्ष सन्मान्य राजू राठी साहेब यांचंही आगमन इथं झाले, मी त्यांचंही स्वागत करते आणि या सोहळ्याची सुरुवात इथं होती.
पशुमान् भवति चन्द्रमा वा आपं पुष्पं पुष्पवान् प्रजावाहं पशुमान् भवति. श्रीपुष्पाणि समर्पयामि. वनस्पतिरसोपेतो घण्टाज धूपोत्तमः आग्रयः सर्वदेवानां धूपोऽयं प्रतिगृह्यतां. श्रीसाम्भाय नमः. धूपमाग्रापयामि. अत मङ्गलनिराजनं शिवा दीपेन हरते पापम् आरम्भज्योति नमोऽस्तु ते. शुभं करोति कल्याणम् आरोग्यं धनसम्पदा शत्रुबुद्धि विनाशाय दीपज्योति नमोऽस्तु ते. ज्योतिराजाय विद्महे सप्रकाशाय धीमहि तन्नो ज्योति प्रचोदयात्. ज्योति प्रज्वलन मुहूर्त सुमुहूर्तोऽस्तु इति गृह्णन्तो.
ज्या मान्यवरांच्या शुभहस्ते दीपप्रज्वलनातील ज्योत प्रज्वलित करत आपण आजच्या सोहळ्याला इथं सुरुवात करतोय, अशा मान्यवरांच्या मार्गदर्शनानं नक्कीच लोकनेते स्वर्गीय ब्रह्मानंद मोरे समाजसेवा प्रतिष्ठान जिल्हा सोलापूरच्या वतीनं ज्या स्तुत्य उपक्रमांचं आयोजन करत सर्वसामान्यांची सेवा बजावण्याचा ध्यास इथं घातलेला आहे, हा विचार, ही सेवा प्रत्यक्ष.
लोकनेते स्वर्गीय ब्रह्मानंद मोरे यांच्या सव्वीसाव्या पुण्यस्मरणानिमित्त आज इथं जे महाआरोग्य शिबिर आयोजित केलेलं आहे, या शिबिरामध्ये सर्व गोरगरीब आणि गरजू रुग्णांच्या तपासण्या करून त्यांना योग्य औषध गोळ्या, उपचार आणि जर सर्जरी निघाली तर सर्जरी करून सुद्धा या प्रतिष्ठानकडून देण्यात येणार आहे. पहिल्यांदाच आज या सोलापूर शहरामध्ये लोकनेते स्वर्गीय ब्रह्मानंद मोरे समाजसेवा प्रतिष्ठान लोकांच्या सेवेमध्ये उतरलेलं आहे आणि यापुढं सोलापूर शहरातील तमाम सामान्य गोरगरीब जी जनता आहे त्यांच्या सेवेमध्ये हे प्रतिष्ठान नेहमीच कार्यरत राहणार आहे. एवढंच आजच्या निमित्तानं मी हे या ठिकाणी सांगू इच्छितो. आदरणीय आप्पाजींच्या दिव्य सान्निध्यामध्ये हा कार्यक्रम संपन्न झाल्यामुळं हा हे शिबिर अतिशय यशस्वीपणे आम्ही चार वाजेपर्यंत सर्व रुग्णांची तपासणी करून पार पाडू. आणि गेल्या सव्वीस वर्षापासून हे प्रतिष्ठान समाजकार्यात अग्रभागी असून या प्रतिष्ठानच्या माध्यमातून दोन हजार चार साली दुष्काळामध्ये पाच हजार जनावरांना चारा छावणी चालवलेला आहे. त्यानंतर वर्षाला सव्वीस वर्षामध्ये दीडशे दोनशे बाटल्या रक्तदान या प्रतिष्ठानच्या माध्यमातून गेल्या सव्वीस वर्षापासून चालू आहे. गोरगरिबांना धान्याचं वाटप या प्रतिष्ठानच्या माध्यमातून केलं जात आहे. चांगली पूरग्रस्तांना कपड्यांचं वाटप या पूर प्रतिष्ठानच्या माध्यमातून करण्यात आलेला आहे. शैक्षणिक विद्यार्थ्यांना मदत करणे, शैक्षणिक साहित्याचं वाटप करणे, कला, सांस्कृतिक, अध्यात्म या सर्व क्षेत्रामध्ये हे प्रतिष्ठान काम करत असून नामवंताचे कीर्तनकाराचे कीर्तनसुद्धा या प्रतिष्ठानच्या माध्यमातून समाज प्रबोधनासाठी आम्ही करत असतो. व्याख्यानं, युवकांच्या करिअर मार्गदर्शन असे विविध जे काही समाजाच्या हिताचे कार्यक्रम असतील ते कार्यक्रम आम्ही या प्रतिष्ठानच्या माध्यमातून करत आहोत. स्वर्गीय लोकनेते ब्रह्मानंद मोरे यांनी सर्वसामान्य लोकांच्या हितासाठी तुम्ही झटत राहा अशा प्रकारचं एक शिकवण आम्हाला दिलेली आहे आणि त्या शिकवणीप्रमाणे आम्ही यापुढे सुद्धा वाटचाल करू, एवढंच मी आज या ठिकाणी सांगू इच्छितो. आणि सोलापूर शहरामध्ये रामनवमी हिंदू रॅली, त्यानंतर सोलापूरमध्ये मोठ्या प्रमाणात क्रिकेटचे सामने सुद्धा या ठिकाणी भरवलेले आहे. आणि पानपोई रंगभवनला कालच आम्ही चालू केलेलं आहे. अक्कलकोटच्या स्टँडवर सुद्धा आता पानपोई उद्यापासून चालू होणार आहे. आणखीन जर पानपोई कुठं लागली पाण्याच्या टाकीला वगैरे तर ते सुद्धा भविष्यात आम्ही चालू करू, एवढंच या ठिकाणी सांगू इच्छितो. आणि शिबिर मध्ये यावं आणि सगळ्यांनी आपापली तपासणी करून हे सहकार्य करावं आणि गोरगरीब रुग्णांनी आमच्याकडून सेवा करून घ्यावी एवढीच विनंती करतो.